satara जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये दमदार पावसाने हजेरी लावलेली आहे. या पावसातच कास पठारालगतचा एकिवा धबधबा हा ओसंडून वाहू लागलेला आहे. सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं, अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळत होत्या. मान्सून मान्सूननं साताऱ्यासह पाचगणी महाबळेश्वरमध्ये संततधार बरसायला सुरुवात केलेली आहे. पश्चिमेकडील वाई, महाबळेश्वर, satara, कास, बामणोली या भागामध्ये पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. पावसाचा आनंद लुटण्यासाठी धबधबा परिसरात असलेल्या नागरिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
satara जिल्ह्यामध्ये आजपासून मोठ्या प्रमाणात पावसानं दमदार हजेरी के-, दाखवलेली आहे. साताऱ्यातील पश्चिम भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे. मी आत्ता आहे कास पठाराच्या नजीकच असलेला एकीव धबधब्यापाशी. मोठ्या प्रमाणात हा पहिल्याच पावसामध्ये एकीवचा धबधबा फेसाळताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
इकडे पुण्यातनं शांततेसाठी इकडे खूप शांतता भेटते आम्हाला. इथे एकदम हिस हिरवं निसर्ग आहे आणि पावसाळ्याचा आवाज आणि नदी आणि लेकमध्ये घेऊन आलो तर एकदम शांतता आणि मन स- स- प्रसन्न आलं आमचं.
शहरातल्या वर्दळीपेक्षा इकडे नक्कीच शांत वाटतंय आणि पावसामुळे निसर्गही खूप सुंदर वाटतोय. असं अगदी मन प्रसन्न झालंय, पुलकित झालंय.
पहिल्यांदाच आला का इकडे?
अ, नाही, अ, कास पठार फिरून झालं इकडचं आणि असे छोटे छोटे स्थानं बघितले आहेत, पण पावसाळ्यामध्ये येण्याची मज्जा वेगळी आहे. धुकं आहेत आणि खूपच सुंदर वातावरण होतं एकंदरीत.
मी साताऱ्याचीच आहे. हे सर्व माझे मित्र आहेत पुण्यातले ते, आणि मी ह्यांना घेऊन आलेले. ह्यांची म्हण आमची आताच एक्झाम वगैरे संपले, मग ह्यांना असंच म्हटलं फिरून घेऊन यावं. त्यांनाही खूप आवडलं. मग जागा तर भारीच आहे. मी तर इथंच वा लहानपणापासून इथंच रा- राहिली वगैरे, मला तर माहितीच आहे सगळं.
अ, मला सगळ्या पर्यटकांना एक सल्ला द्यायला आवडेल की जेव्हा पण तुम्ही पर्यटनस्थळी फिरायला येता तेव्हा फक्त तिकडे येऊन तुम्ही व्हिडिओ आणि फोटोज काढू नका. नक्की काढा व्हिडिओ फोटोज, बट पण मोबाईल आणि अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू बाजूला ठेवून पाच मिनटं शांततेपणे त्या पर्यटन स्थळाचा आस्वाद घ्या.
Sai Sawant, Pudhari news, Satara.